पावसाळा आणि चहा भजी यांचं मिश्रण काहीतरी वेगळंच असतं आणि ते प्रत्येक वेळेस आपल्याला आठवतं. चला तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे वेगळ्या प्रकारची भजी जी तुम्हाला लोणावळ्यात भेटते. लोणावळ्यात लायन पॉईंटवरती जी गरमागरम कॉर्न भज्या मिळतात त्याच आज आपण घरी बनवणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग आपण आज कॉर्न भजिया बघूया. यासाठी जे जे साहित्य लागणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बझी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळा म्हटला की लोणावळ्याची आठवण नक्कीच येते आणि लोणावळ्यावर जी लॉयन पॉईंट्सवर गरम गरम कॉर्न भजी मिळतात त्याची चव काही वेगळीच लागते. पाऊस, चहा आणि भज्या, बस इतकं मस्त कॉम्बिनेशन बनतं. तर आज मी तुमच्यासाठी हे शेअर करणार आहे. 365 डेच्या या सिरीजमध्ये ही माझा 15वा एपिसोड आहे. जर तुम्हाला चॅनल आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. यासाठी मेन इन्ग्रेडियंट आहे बेबी कॉर्न. मक्याचे छोटे छोटे कणसं जे कवळे असतील, जास्त कवळे पण नाही, जास्त पक्के पण नाही, असे मक्याचे कणसं तुम्ही घ्यायचे. पावसाळ्यात बऱ्यापैकी हे सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल असतात आणि त्या आपण यूज करायच्या आहेत. इथे बघा, या प्रकारे कापून घ्यायचं जेणेकरून आपला वेळ पण वाचतो आणि उकडायची गरज पडत नाही. अशा प्रकारे कापून घ्यायचे हे सगळे मक्याचे दाणे, ते साफ करून घ्या, धुवून घ्या आणि मग नंतर आपण त्याला भजी बनवायच्या प्रोसेसमध्ये घेणार आहोत. जनरली जर आपले हे मक्याचे दाणे छानपैकी बारीक असतील किंवा मऊ लुसलुशीत असतील तर ते हातानेच असे मऊ होतात. पण जर थोडासा कडकपणा असेल त्या दाण्यांमध्ये तर तुम्ही त्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं. एकदम पेस्ट बनवायची नाही, आपल्याला खरबरीत जे आहे असं मिश्रण ठेवायचं. त्याचबरोबर इथे मी मिरची, लसूण आणि अद्रक घेऊन छानपैकी त्याला कुटून घेणार आहे. इथे आपण मिक्सरमध्ये पण टाकू शकतो, पण मिक्सरमधून तो स्वाद येत नाही जो तुम्ही काढतात. तर आपण याला एकदम बारीक नाही, फक्त असं ठेचून घ्यायचं जेणेकरून त्या सगळ्यांचा स्वाद जो आहे तो मिक्स झाला पाहिजे आणि मग याची एक वेगळी चव त्या भजींमध्ये आपल्याला बघायला मिळते. ह्या प्रकारे आपण ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, असं जर तुमचे बेबी कॉर्न्स असतील तर ते मस्तपैकी स्मॅश होतात, पण जर नाही झाले तर त्याला मिक्सरमध्ये टाकून तुम्ही ग्राइंड करून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थितपणे आपल्या ज्या कॉर्न पकोडी किंवा मक्याच्या भज्या बनणार आहेत त्यांना आपण एक बाइंडिंग देऊ शकू. चला तर हे बघा, मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि एकदम मस्तपैकी त्याचा लगदा बनवला आहे. बारीक बनवायचं नाही, जेणेकरून आपल्याला मकई जे आहे किंवा मक्याचे दाणे आहेत ते दाताखाली लागले पाहिजे, म्हणजे मग त्याचा एक वेगळाच टेस्ट जी आहे ती आपल्या जिभेवर रेंगाळते. अशा प्रकारे मी त्यांना मिक्स करून घेतलं. मग आपले बेसिक जे मसाले असतात, लाल तिखट, हळद आणि जे आपण कांडलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट, ते सगळं आपण मिक्स करून घ्या. ओवा, नंतर इथे आपण बेसन टाकतो आणि त्यातल्या त्यात तुम्ही यामध्ये तांदूळाचं पीठ टाकायचं जेणेकरून एकदम कुरकुरीत होते भजी. कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही टाकू शकता, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा तांदळाचं पीठ आणि बेसन, आपले बेसिक मसाले, मीठ, लाल मिरची या सगळ्या गोष्टी तुम्ही छानपैकी टाकून द्यायच्या आणि मग मिक्स करून बेसनाबरोबर त्याला आपण जसं भज्यांचं बॅटर बनवतो तसं एकदम पातळसर न बनवता जेवढं पाणी त्या मक्यांमध्ये आहे त्याच्यात आणि अजून थोडंसं वरतून टाकून मग आपण ते बॅटर बनवत जायचं. एकदम पीठ टाकायचं नाही किंवा एकदम पाणी टाकायचं नाही, आपण हळूहळू हळू या गोष्टी मिक्स करत जायच्या, कारण जास्त पातळ झाले तर ते मके अंगावर उडतात तळताना, म्हणून कन्सिस्टन्सी थोडीशी थिक ठेवायची आणि मग नंतर आपण खाता सोडा टाकायचा. हे बघा, मी कॉर्नफ्लॉवर पण ॲड केला आहे जेणेकरून एक मस्त क्रिस्पीनेस जो आहे तो येतो याला. आणि तांदूळाचं पीठ या सगळ्या गोष्टी घालून मस्तपैकी आता परत मिक्स करून घेणार आणि मग नंतर आपण नेहमीप्रमाणे जशा भजी काढतो तशाच भजी काढायच्या. फक्त याला मीडियम गॅसवर आपण हळूहळू होऊ द्या जेणेकरून ते आतून पण शिजतात आणि बाहेरून एकदम कुरकुरीत असे बनतात. जसे की तुम्हाला माहीतच आहे, माझ्या रेसिपीजबरोबर मी तुम्हाला बुकची समरी पण शेअर करत असते. तर आज आपण जे बुकबद्दल बोलतो आहोत ते आहे डिक्लटर your mind आणि त्यामध्ये आपण बघतो आहोत की जर आपल्या डोक्यातनं अनवॉन्टेड थॉट्स जे आहेत ते आपल्याला काढायचे असतील तर त्यासाठी आपण कोणत्या कोणत्या एक्सरसाइज केल्या पाहिजे. त्यामध्ये सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे डीप ब्रिदिंग. जेव्हा आपल्या मनाला शांत करायची गरज असते, भरपूर साऱ्या गोष्टी आपल्या मनाला डिस्टर्ब करत असतात, मग ती एखादी न्यूज असे ना किंवा एखादा आपल्याला कोणी बोललेला टोमणा किंवा आपल्याला न आवडणारी गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या मनाला डिस्टर्ब करतात आणि मग आपल्या मनाला शांत करण्यासाठी आपल्याला काहीतरी एक्सरसाइज करायला लागते. तर इथे आपण डीप ब्रिदिंग करायची, यामुळे तणाव जो आहे तो कमी होतो आणि मन स्पष्ट होतं की आपल्याला कशाचा प्रॉब्लेम आहे ॲक्च्युली. आणि ज्यावेळेस आपण डीप ब्रिदिंग म्हणजे दीर्घ श्वसन, आपल्याला अनइझी झालं की आपण घाईघाईत घाईघाईत श्वास घ्यायला लागतो आणि मग आपली जी कार्य करण्याची क्षमता असते त्यावर पण याचा इफेक्ट होतो. त्याऐवजी आपण दीर्घ श्वसन करायचं, जसं मेडिटेशन करतात त्या गोष्टींमध्ये पण दीर्घ श्वसनच केलं जातं आणि त्याचे खूप सारे फायदे आहेत. आपण नेक्स्ट टाईम बघू अजून कोणते कोणते उपाय आपण करू शकतो. या प्रकारे पकोडे पूर्ण झालेले आहेत. जर तुम्हाला आवडले चटणीबरोबर सर्व करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज असतात, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.